राज्याचं चित्र की जेव्हा अशा प्रकारे आम्हाला निधी मिळत नाही तेव्हा लावलं अमित उत्तर आहे ते फार मान्य यापुढे सुद्धा त्या दोघांमधला जो संवाद होता तुम्ही पाहिला पुण्यात पाठी झालं तुम्ही दिलेले आणि तुम तू तसा कसा करा तू त्याच्याकडे इन्कार केला नाही तुम्हाला सांगतो सांगतो माझं नाव संजय राऊत आहे संजय महाभारत सगळं चित्र वळत आणि काना साठवून आम्हाला सुद्धा आमचे सुद्धा लोक आहेत ना आणि ते महत्वाचेच लोक आहेत आणि ते उत्तर फार इंटरेस्टिंग आहे तुम्ही ते ट्विट केलं एक नंबर दोन नंबर तीन नंबर ट्वीट केलंय काल तीन नंबर शिंदेना दिलाय एक कार्टून आहे ना लोक आपापल्या पद्धतीने आपल्या भूमिका मांडत असतात एका एवढी चित्रकारांनी भूमिका मांडली की माझ्या मनामध्ये बोला अमित शहाने दिलेलं उत्तर आहे किंवा अमित जी त्यांची समजूत काढलेली आहे त्यांच्या पद्धतीनं तर तुम्ही पत्रकार म्हणून ते माहिती घ्यायचा प्रयत्न करायचा एकदम तुम्हाला भाजपच्या कोटातूनच समजेल आणि चंद्रकांत खेडे यांच्यात वाद विकोबा असं वृत्तपत्रामध्ये वाद उद्या हे दोन्ही नाशिक मध्ये उद्या पोस्ट आणि मान्य उद्धव साहेब सुद्धा सुद्धाच ते कंप्लेंट करणार आहे चंद्रकांत खेडे नाही मला माहित नाही काल माझं चंद्रकांत खेडेची चर्चा झाली त्यांचा फोन होता नाशिकला येण्यासंदर्भात आणि त्यांनी काही गोष्टी माझ्या कानावर घातल्या आणि त्यांनी उद्धवजींच्या कानावर पण उद्या आता असं आहे की या पक्षांतर्गत काही जर गोष्टी असतील आणि त्या वृत्तपत्रातून दिसत पक्ष पक्षप्रमुख जे आहेत हे सक्षम त्याच्यावर चंद्रशेखर बावनकुळे टीका केली तुमच्यावरती की संजय राऊतांचं सा किंवा <coughs> सामनाचं सध्याचं जे ठिकाण आहे ते उद्धव ठाकरेंना राजकीय दृष्ट्या संपूर्ण तर डावटलं आजचा पण ते अग्रलेख वाचायला पाहिजे त्यांनी कालचं ते अजून ते बात तास मागे जीवनात त्यांच्या त्यांनी आजचा अग्रलेख वाचायला पाहिजे खरं म्हणजे कालचा अग्रलेख तर महात्मा फुल्यांवरती होता आपण पाहिला असेल आता महात्मा फुले बावन बावनकुळ्यांना एवढी का असावी डोक्यात महात्मा फुल्यांचा विचार मी सामनामध्ये मांडतो आणि महात्मा फुले यांचा जो चित्रपट सेन्सॉरनं अडवून ठेवलेला आहे कारण नसता या महाराष्ट्रात फुल्यांचा विचार जर अडवून ठेवला जात असेल तर नक्कीच आम्ही फडणवीसांना प्रश्न विचारणार ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत फुले आंबेडकर शाहू यांच्या विचारांवर जर तुम्ही बंदी आणत असतात मी वारंवार ते सांगतो फुले शाहू आंबेडकर हा जो महाराष्ट्र पुरोगामी म्हणून म्हणतो तो फुले शाहू आणि आंबेडकर डॉक्टर आंबेडकर यांच्यामुळेच आपण महाराष्ट्राला एक प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणतो ना आणि तो फुले फुले, फुले साहेबांचा विचार म्हणजे महात्मा फुलांचा विचार काही अक्रम लोक या समाजातले रस्त्यावरती येऊन फुल्यांच्या विचारांवर चिकलफिक करत असतील आता सुद्धा तर तुम्हाला फुल्यांचं नाव घ्यायचा अधिकार आणि या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आहेत कुठल्या तरी एका ब्राह्मण संघटनेनं विरोध करून काही गोंधळ निर्माण केलेले फडणवीसांना स्वतः ब्राह्मण असल्याचा गर्व असतो नेहमी सांगतात होय मी ब्राह्मण असल्याचा मला गर्व असतो आणि ब्राह्मण समाज त्यांच्या ऐकण्यातल्या मी सगळ्या ब्राह्मणांविषयी म्हणत नाही आहे काही संघटना खरनुसार मी त्यांना तंबी द्यायला पाहिजे इतर समाजाला देतात ना तंबी द्यायला पाहिजे फुलांचा विचार कुठं तुमचं जर काय म्हणणं असेल तुम्ही वेगळा घेणार सिनेमा काढा आम्ही त्याला विरोध करणार नाही तुम्ही वेगळा सिनेमा काढा आमचं कोणाला कोणाविषयी म्हणणं नाही महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज यांचे विचार आहे महाराष्ट्राच्या मातीत मनात रुजलेले आहेत देशामध्ये म्हणून आम्हाला सन्मान आणि मान आहे प्रतिष्ठा आली की मुलींच्या विचारामुळे नाही किंवा संघाच्या विचारामुळे नाही शाहू आंबेडकरांच्या विचारामुळे हा महाराष्ट्र मोठा तर हे फडणवीसांनाच आम्ही प्रश्न विचारला म्हणून हा जो वाद आहे महाराष्ट्रात तो मी असं मानतो की फुले विरुद्ध फडणवीस आहे

असं भरत माझ्याकडे माहिती आहे सत्ताधारी आमदार आणि यांचा त्यांच्यावरती होता असं देखील वैभव नायके म्हटले वैभव नाईक तिथे दहा वर्ष आमदार होते आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो दहशतवाद आहे खुना खुने आहे त्या खुना खुलीशी आणि हिंसाचाराशी वैभव नाईक सातत्यानं संघर्ष आणि लढा देत आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस खून झालेले त्याच्यामध्ये नऊ खुने आमच्या शिवसैनिकांचे आहेत अत्यंत निर्भुणपणे मारले आणि आजही अशा प्रकारचं हत्याकांड त्या जिल्ह्यात सुरू है। आहे आणि यांचा आका कोण आहे याच्याविषयी वैभव नायकांनी ना काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी देणं गरजेचं आहे नागपूरला सत्तेमध्ये यांच्या बरोबर अजिबात जायचं नाही बरं का हे जे कोण आहेत म्हणताय ना चंद्रकांत चंद्रकांत दादा तुम्ही तुमच्या कुठच्या कोण आलेला आहात

ईव्हीएम हॅक करून हायजॅक करून आणि ईव्हीएम माध्यमातून निकाल फिरव मतदार यादीत घोटाळे करून जिंकलेल्या माणसांनी दुसऱ्याकडे वोट टाकून पण तुम्ही सध्याच्या सत्ताधारी पक्षात असतात महापालिकेला मुंबई फेकी तुम्हाला उमेदवार आमचं आम्ही पाहू ना आमच्याकडे उमेदवार तरी आहे तुमच्याकडे ते तरी आहे तर तुमच्याकडे फक्त ईव्हीएम आहे ना बाकी काय तुमच्याकडे फक्त ईव्हीएम आणि पैसा आहे आणि जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत ही तुमच्या आसपासची भूत तुमच्या होती नाचत राहतील महाराष्ट्रातल्या पाचशे ऐंशी आम्ही काय शिक्षक किती रस्त्यावर त्यांनीच त्यांना मतदान केलं असेल असं म्हणतात ना आम्हाला शिक्षकांनी मतदान केलंय आम्हाला बहिणींनी मतदान केलंय आम्हाला शेतकऱ्यांनी के मतदान केलंय आणि त्यांचा गळे कापण्याचं काम सुरू आहे चला थँक्यू